पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, ओवी नंबर 261 ते 280. जैसा प्रगटलिया गभस्ती, आशेष ही मार्ग दिसती, तरी ते तुलेही काय चाली जती, सांगे मज. का उदय कमल सकल, जरी जाहले असे महितळ, तरी आपण घेपे केवळ आरतीची जोगे. तैसे ज्ञानिये जी होती, ते वेदार्थाते विविरती, मग अपेक्षित ते स्वीकारती शाश्वत जे. म्हणोनी ऐके पार्था, याची परी पाहता, तुझ उचित होय आता स्वकर्म हे. आम्ही समस्त ही विचारिले, तव ऐसेची हे म्हणाले, जेन सांडिजे तू आपुले विहित कर्म. परी कर्मफळी आस न करावी, आणि कुकर्मी संगती न व्हावी, हे सत्क्रियाची आचरावी हेतुविन. तो योगयुक्त होऊनी, फळाचा संगू टाकुनी, मग अर्जुना चित्त देऊनी तरी कर्मे. परी आदरिले कर्मदैवे, जरी समाप्ती ते पावे, तरी विशेषे ते तोषावे हेही नको. की निमित्ते कोणे एके, ते सिद्धी न वाचता ठाके, तरी येथीचे अपरितोखे स्वभावेना आचरता सिद्धी गेले, तरी काजाची कीर आले, परी ठेली आहे सगुण झाले ऐसेची मानी. देखे जे तुलाले कर्म निपजे, ते तुले आदि पुरुषी अर्पिजे, तरी परिपूर्ण सहजे झाले जाणे. देखे संता संत कर्मी, हे जे सरिसे पण नामोधर्मी, तेची योग स्थिती उत्तमी प्रशंसिजे. अर्जुना समत्व चित्ताते, तेची सार जाणे योगाचे, जेत मनाने बुद्धीचे ऐक्याती. तो बुद्धियोग विवरिता, बहुते पाणे पार्था, दिसे हा आरुता कर्म भागो. परी तेची कर्म आचरिजे, तरीच हा योगो पाविजे, जे कर्मशेष सहजे योगस्थिती. म्हणून बुद्धियोगी सदरू, तेत अर्जुना होई स्थिरू, मने करी अभेरू फळ हेतुचा. जे बुद्धीची योगा योजिले, तेची पारंगत जाहले, इही उभयबंदी सांडिले पाप पुण्ये.
ते कर्मी तरी वर्तती परिकर्म फळा नातळती आणि आता याती लोपती अर्जुना तया मग निरामय भरित पावती पद अच्युत ते बुद्धियोगयुक्त धनुर्धरा. तू ऐसा ते हौसी जे मोहाते या सांडिसी आणि वैराग्य मानसी संचरेल. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी. या ओव्यांचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. ज्याप्रमाणे सूर्योदय होताच सगळे मार्ग दिसू लागतात, म्हणून तितक्या सगळ्याच रस्त्यांनी कोण जातं का ते मला सांग. किंवा या पृथ्वीवर जेवढे पाणी पसरले असेल तरी आपण त्यातून आपल्या गरजेपुरतंच पाणी घेतो. अगदी त्याचप्रमाणे जे ज्ञानी आहेत ते वेदाची आज्ञा विचारात घेतात आणि मग त्यातील शाश्वत व जे इष्ट आहे तेवढंच स्वीकारतात. म्हणून अर्जुना ऐक, या दृष्टीने पाहिले तर स्वतःचे कर्म करणे हेच यावेळी तुला योग्य आहे. आम्ही सर्व गोष्टींचा विचार करून पाहिला तेव्हा हे असेच आमच्या मनाला पटले की तू आपले विहित कर्म सोडू नयेस, परंतु कर्मफलाची आशा मात्र कधी मनात धरू नकोस. सदाचाराची निष्काम हेतूने कास धरली आणि कुकर्माची संगत न व्हावी. अर्जुना, कर्मयोगाचा स्वीकार कर, फलाशयेला दूर सार आणि मग मनापासून विहित ती कर्मे कर. परंतु दैवाच्या अनुकूलतेने हाती घेतलेलं कर्म जरी यथासांग पार पडलं तरी त्यात संतोष मानू नकोस. अथवा काही निमित्त घडलं आणि कार्य संपूर्ण झाले नाही तरी त्या अपयशाने तू आपले मन क्षुब्ध होऊ देऊ नकोस. हाती घेतलेलं कर्म सिद्धीस गेलं तर खरोखर आपलं कामच झालं, पण जरी ते अपूर्ण राहिले तरी ते सफल झाले असे समज. जे आपल्या हातून कर्म घडेल ते जर ईश्वरार्पण केलं तर ते सहजच परिपूर्ण झालं आहे समज. हे पहा, पूर्ण किंवा अपूर्ण कर्माविषयी हा जो मनाचा समतोलपणा आहे तीच खरी योग स्थिती आणि तिचीच ज्ञानीपुरुष प्रशंसा करतात. अर्जुना, चित्ताची ही समता हेच योगाचे वर्म आहे आणि या योगात मन व बुद्धी यांचे ऐक्य असते.
पार्था, या बुद्धियोगाच्या तुलनेत सकाम कर्म करणं हे अगदीच कमी प्रतीचं दिसतं, परंतु कर्माचे जे आचरण तेच योगाचं साधन आहे. सकाम कर्मातून कर्तृत्वमत आणि फलास्वाद टिकून राहिलेलं कर्म ती सहज योगस्थिती होय. आणि म्हणून तू बुद्धियोगाचा भक्कम आधार घेऊन स्थिर हो आणि अर्जुना, फलाशेचा तू मनाने अवेर कर. जे हा बुद्धियोग स्वीकारतात तेच हा संसार तरून जातात, त्यांना पापपुण्याची बंधनं उरत नाहीत. जे कर्म तर ते करतात पण फळाची आसक्ती धरत नाहीत. आणि म्हणून अर्जुना त्यांच्या जन्ममरणाच्या एरझारा बंद पडतात. आणि मग अर्जुना, ते बुद्धियोगाचे आचरण करणारे लोक निरामय ब्रह्मानंदाने ओथंबलेले व कधीही न ढळणारे असे पद पावतात. तू जेव्हा हा मोह टाकशील आणि तुझ्या मनात जेव्हा वैराग्याचा संचार होईल तेव्हा तू सुद्धा या स्थितीला प्राप्त होशील. रामकृष्ण हरी. धन्यवाद. आमचा पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.